अंदरचा जो पट्टा आहे ना, आम्ही कार्पेट टाकणार अशा ह्याच्यात. नंतर तुम्हाला देतो आम्ही ड्राय कोप मार, कारण की आम्हाला कार्पेट टाकणार आतमध्ये. ड्राय नाही, हे हा कलर निघून होते ड्राय.
Hello Rupali, hello Kamal, hello Harshada, hello Kamal, hi कर. काय बनवताय तुम्ही, थोडंसं सांगा.
आम्ही वॉल आर्ट बनवतोय.
Wall art.
त्याच्यात आपण पुतळीचा वापर करतोय. It's kind of best of best from
Oh my God, Jute wall art.
jute wall art.
तर मग अर्पिता, काय करत आहेस बाळा तू?
मी काहीतरी करत आहे, याला काहीतरी नाव आहे जे की मी माझ्या पहिल्या आधीच्या व्हिडिओजमध्ये टाकलेलं आहे.
आणि कोमल, तू काय तिला मदत करत आहेस, काय करत आहे?
काय म्हणलं?
इसको हम क्या बोलाएंगे?
क्या बोलेंगे इसको?
चकली.
किल्ल्याची अशी तयारी करणार आहे ह्या मंडळी. काय करतायत का तुम्ही सांगा. ओके. आणि इकडे फक्त एवढा चांगला ड्रेस घालून तयार झालेली प्रतीक्षा, जिची काही इच्छा होती की आपण चांगला ड्रेस घालून यावा, पण इथं खूपच अवतार झालेला आहे. मग मी तुम्हाला छोट्या छोट्या क्लिपमध्ये दाखवते आमचं डेकोरेशन कसं झालं. वा, सुंदर, एकदम सुंदर. काय करा, काम करा, थोडे काम करा, काम करा.
Arpita vlogs.
Yes yes yes, परत परत आपली कोमल लखवा जे काय ते वॉल आउट काहीतरी बनवते. मगापासून बिचारी कोमल बस, कमल बसलेली आहे. कोमल आणि कमल आणि इकडे ह्या मगापासून रंगवत आहेत. हळूच काम आहे जरा हिचं सिमरनचं. आणि इकडे आपली प्रिया किरण काहीतरी करत बसली आहे. काय करते किरण? ओ my God, किल्ले काहीतरी करते. आणि हो तर नेहानी हातात घेतली आहे फॉन्टची धुरा. तुला काय वाटतंय, कसं होईल? काहीतरी बोल. खूप छान, खूप छान होईल.
मी इथं म्हणलं खूप छान.
ओ my God, तुझा हात लागतोय. किरणनी झाडांना पानं लावलेत. पालवी पालवी फोडायचं काम केलेलं आहे. हा रितेश, काय म्हणतोस? एवढं सुंदर डेकोरेशन झालं, तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की डेकोरेशन फार सुंदर केलं की मी नाही केलं, मी केलं, सुजितने केलं.
तुम्ही काय म्हणजे किती काय क्रेडिट चोर कुठले तुम्ही सगळेजण. काम करणारा सचिव जो की थकलाय बिचारा. काय करतो? झाडू कशाला मारतोस तू?
अरे ते सफाईवाले 2:30 वाजता येणार आहेत.
मग मारू का मी?
अजूनही जागा एवढं भारी काम.
सुंदर काम करतोय यश. आणि आता फायनल टचअप चालू आहे सुख करताच. शिवम, जरा हातात दाखव बरं. ओ my God, झालेलं आहे. आणि हे आहेत आपले पूज्य ARTIST. हालत खराब झालेली आहे. तू मेरे को रिकॉर्ड करना. ये ग ये महिना तो लावायचं काम करतोय आणि हे फक्त सजेशन द्यायचं काम करतायत, काही करत नाही. तू तसं कर, असं कर, असं.
नाही, मगाशी काढायला पाहिजे.
खालून टेप पण मारतो त्याला.
ए, रुपाली इकडे बघ, रितेश इकडे बघ, रितेश.
Hello guys.
Hello, हम बना रहे हैं किल्ले रायगड. विधी इकडे बघ बाळा, यश इकडे बघ, सिमरन, सीमा हाय करा का पोरींनो, चौघी जणी तुम्ही, तिघे जणी. गणपती आहे आता आणि गणपतीची तयारी कशी करायची, कॉम्पिटिशन ज्या अरेंज केल्या जातात त्याच्यामध्ये आमचे पूज्य सिनियर्स पार्ट घेतात. अशा सुंदर अर्पिताताई, श्रावणीताई, शुभांगीताई आणि सायलीताई यांनी, अरे अरे अरे, माझं इंटेन्शन नव्हतं फोन पाडायचं. आई शपथ, उंदराचा घात माझ्या व्हिडिओमुळे झालेला आहे. आणि असा सुंदर गेस करा काय असेल खालचं. महादेव सुंदर बनलेला आहे. आणि मोदक श्रावणीने बनवलेला आहे आणि घंटा आणि हा पूर्ण मी बनवला आहे, हा पूर्ण मी बनवला आहे.
पूर्ण मी बनवलेली आहे.
सुंदर बनला एकदम.
आणि उंदराचा घात.
उंदराचा घात झालेला आहे चुकून. आणि प्रतुनी हात बनवायचा तयार प्रयत्न केला होता पण ते काही सफल झाला नाही. आणि अशा प्रकारे ह्यांच्या रूममध्ये मी रेकॉर्डिंग करत आहे. चला मग बाय, बाकी उर्वरित तुम्हाला उद्या.
2025मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवते आमचं गणपती डेकोरेशन. तर ही आहे 12 किल्ल्याची थीम ठेवण्यात आलेली आहे. तर हे आहे 12 किल्ले. आपण एक एक बघूया. पहिला किल्ला आहे आपला राजगड.
एवढं सांगायचं का? चल पुढे. हे बघा, हे बॉईज हॉस्टेल आहे आमचं आणि ह्या बॉईज हॉस्टेलमध्ये आम्ही पायऱ्यांवरती असं डेकोरेशन केलंय. काल आम्ही हेच लावत बसलेलो आणि आता आम्ही तुम्हाला दाखवतो वरती काय अर्धवट रांगोळीचं डेकोरेशन केलंय. नाही चल तू
आता आपण जाऊया आपल्या मेन हॉलमध्ये, तिथे गणपती.
थांब थांब, तुमचं काय म्हणणं आहे? सगळी बॅच इन्व्हॉल्व आहे आपल्या कार्यक्रमात.
वसुदेव कुटुंब.
<laughs> वसुधैव थंडर्स कुटुंबकम. <laughs> सगळेजण अशा उत्साहाने काम करण्याच्या जोरात आहेत. रितेश, तुझं काय म्हणणं आहे? बोल पटकन.
माझं म्हणणं आहे, आमची होल बॅच एकत्र झाली हे बघून मला छान वाटते.
डोळ्यात अश्रू आले रे, थोडे अश्रू आले.
हा, जास्त म्हणजे क्रिंजवाले.
<laughs> आणि काय म्हणजे ते कापाकापीचे काम करतायत.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक.